Savi's Home Marathi मी सावी तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण हिवाळा स्पेशल डिंक पाक कसा करायचा याची अगदी सोपी रेसिपी पाहतोय. हिवाळ्यामध्ये पहा आपण बऱ्याच रेसिपी बनवतो, पौष्टिक लाडू बनवतो, डिंक लाडू बनवतो, पण लाडू बनवणं तुम्हाला जर जास्त वेळ खाऊ वाटत असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. करायलाही सोपी, अगदी झटपट होते आणि खूप टेस्टीही लागते. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी नेहमीप्रमाणे एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सुरुवातीला पहा गॅसवरती कढई ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला तीन ते चार टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि तूप आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तर तूप इथे पहा छान गरम झालं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी डिंक तळून घ्यायचा आहे, पण डिंक एकदम न घालता आपल्याला असा थोडा थोडा या तुपामध्ये घालायचा आहे आणि तळून घ्यायचा आहे. थोडा डिंक तुपात घातला की तो चांगला तळल्याही जातो. आणि डिंक तळताना पहा गॅसची फ्लेमसुद्धा आपल्याला लो ठेवायची आहे, म्हणजे डिंक पटकन बाहेरून करपत नाही आणि आतपर्यंत छान तळल्या जातो. तर तुम्ही पाहू शकता तुपामध्ये डिंक घातला की तो लगेच फुलायला लागतो. डिंक फुलायला खूप जास्त वेळ लागत नाही, लगेच आपला डिंक तळला जातो. पहा आता डिंक आपला छान तळला आहे, बाहेर काढून घेऊया. आणि अशाच प्रकारे आपल्याला थोडा थोडा करून संपूर्ण डिंक या तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. तर थोडा थोडा करून मी संपूर्ण डिंक मस्त असा तळून घेतला आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपला डिंक फुललेला आहे. डिंक कशा प्रकारे फुलला पाहिजे हे मी तुम्हाला दाखवते. पहा असा बोटाने डिंक दाबला की पटकन फुटायला हवा, तेव्हा समजायचं डिंक आपला खमंग तळला आहे. आता आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी बदाम घालून हे काजू बदाम मिक्सरला जाडसर दळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला काजू बदाम जाडसर असे दळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मिक्सरला हे दळून घ्यायचे नसतील तर तुम्ही याला कटसुद्धा करून घेऊ शकता. आता हे आपण थोड्या वेळ साईडला ठेवूया. आता लगेच त्याच भांड्यामध्ये आपल्याला विलायची, जायफळ आणि सुंठ बारीक करून घ्यायची आहे. तर इथे मी थोडीशी सुंठ घेतलेली आहे, अर्ध जायफळ घेतले आणि पाच ते सहा विलायची घेतलेली आहे. तर विलायची मी अशी अख्खी वापरणार आहे. तुम्हाला विलायची सोलून वापरायची असेल तर तुम्ही विलायची सोलून देखील वापरू शकता. तर मला पहा सुंठ पावडर मिळाली नाही म्हणून मी इथे सुंठेचा वापर करते. तुमच्याकडे जर सुंठ पावडर असेल तर तुम्ही ही रेसिपी बनवताना एक चमचा सुंठ पावडर यामध्ये घालू शकता. आता आपण झाकण लावून मिक्सरला याला छान बारीक करून घेऊयात. तर भांड्याचं झाकण उघडलं की मस्त घमघमाट सुटला या पावडरचा. आता आपल्याला याला काय करायचं, परत झाकण लावायचं आहे आणि भांडं असंच साईडला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून याचा फ्लेवर किंवा सुगंध कमी व्हायला नको. आता आपण सुरुवातीला डिंक तळला होता त्याचं एक चमचा तूप शिल्लक राहिलं आहे. आता परत या कढईमध्ये मी आणखी एक चमचा तूप घातलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि या पिठाला खमंग असं भाजून घ्यायचं आहे.
हे पीठ भाजताना पहा गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरती आपल्याला पीठ खमंग भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला पीठ तुम्हाला थोडंसं घट्टसर वाटेल आणि आपण जसं जसं हे पीठ भाजू ना तसं ते छान हलकं होईल आणि त्याला तूप देखील सुटायला लागेल. तर तुम्ही पाहू शकता पिठाचा आपल्या हलकासा रंग बदलला आहे आणि याला तूपही सुटायला लागलं आहे. असं पीठ तयार झालं की समजायचं पीठ आपलं खमंग भाजलं आहे. आता सुरुवातीला आपण जी काजू बदामची पावडर करून घेतली होती ती लगेच यामध्ये आपल्याला घालायची आहे. आता एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. आता एक वाटी यामध्ये मी खवा घालते. तर खवा घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला यामध्ये जर खवा घालायचा नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण खवा घातल्यामुळं काय होतं की या वडीला चव खूप अप्रतिम अशी येते, म्हणून मी इथे खव्याचा वापर केला आहे. ही वडी बनवताना तुम्ही जर यामध्ये खवा नाही वापरला तर वडी आपली एक महिनाभर टिकते आणि खवा घातल्यामुळे वडीची सेल्फ लाईफ जी आहे ती थोडीशी कमी होते. तर आपल्याला आता हे सर्व जिन्नस छान एकजीव करून पाच ते सहा मिनिटे कमी गॅसवरती खमंग असे परतून घ्यायचे आहेत. काजू बदामची पावडर आणि खोबऱ्याचा किस आपण जर सेपरेट भाजून घेतला तर त्याला वेळही जास्त लागू शकतो, पण आपण जर अशा प्रकारे गव्हाचं पीठ भाजून घेतल्यानंतर त्या गरम पिठामध्येच हे सर्व जिन्नस घातले तर ते पटकन भाजल्या जातात, आपल्याला वेळही कमी लागतो. तर इथे तुम्ही पाहू शकता घातलेले सर्व जिन्नस मी चार ते पाच मिनिटे कमी गॅसवरती खमंग असे परतून घेतलेत. हे छान असे क्रंची झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं की गॅस बंद करायचा आहे आणि हे तयार मिश्रण आपल्याला लगेच साईडला ठेवून द्यायचं आहे. इथे आपला डिंक देखील थंड झाला आहे. असा थोडासा डिंक आपल्याला आता बाजूला ठेवायचा आहे वाटीमध्ये आणि याचा वापर आपण नंतर करूयात पुढे. आता एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीने अशा प्रकारे डिंक आपल्याला क्रश करून घ्यायचा आहे. ही प्रोसेस आपल्याला मिक्सरमध्ये बिलकुल करायची नाही, नाहीतर डिंक खूप जास्त बारीक होईल आणि मग तो मिक्सरच्या भांड्याला देखील चिटकून राहू शकतो, निघणार नाही लवकर. तर पहा अशा प्रकारे आपल्याला डिंक थोडासा मोठा मोठा ठेवायचा आहे, म्हणजे मग जेव्हा आपण वडी खातो ना तेव्हा हा दाताखाली डिंक आल्यानंतर छान क्रंची लागतो. त्यासाठी आपल्याला वाटीने असा फोडून घ्यायचा आहे. आता संपूर्ण डिंक मी या भाजलेल्या मिश्रणात घातलेला आहे. आता अगोदर आपण सुंठ, जायफळ आणि वेलची बारीक करून घेतली होती, ते देखील यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता आपण हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेऊयात. तुम्हाला यामध्ये जर खसखस आवडत असेल तर तुम्ही एक चमचा खसखस देखील भाजून घालू शकता. मी यामध्ये खसखस घातलेली नाही. आणि हो, काळी मिरचीसुद्धा तुम्ही पाच ते सहा घालू शकता, त्याने सुद्धा या वडीला चव खूप छान येते. तर इथे पाहू शकता सर्व मिश्रण जे आहे ते छान असं मिक्स झाले. आता आपण हे थोड्या वेळ असं साईडला ठेवू आणि लगेच पुढची कृती पाहू. आता आपल्याला गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे आणि यामध्ये दोन वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. आपण जे सर्व साहित्य मोजून घेतलं होतं ज्या वाटीने त्याच वाटीने आपल्याला गूळ देखील मोजायचा आहे, म्हणजे प्रमाण बिघडत नाही. आता यामध्ये आपल्याला तीन छोटे चमचे पाणी घालायचे आहे.
आता गॅस चालू करायचा, फ्लेम कमी ठेवायची आणि गुळाला आपल्याला अशाप्रमाणे सतत ढवळत राहायचे, जेणेकरून गूळ खाली लागणार नाही आणि या पाण्यामध्ये पटकन विरघळेल. तर इथे तुम्ही पाहू शकता या पाण्यामधला गूळ आहे तो पूर्ण विरघळलेला आहे, अजिबात यामध्ये गुळाचा खडा राहिला नाही. अशा प्रकारे आपल्याला गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, या गुळाचा अजिबात पाक करायचा नाही. गूळ थोडा जरी कडक झाला तर पुढची प्रोसेस आहे ती बिघडू शकते, म्हणून फक्त आपल्याला गूळ विरघळला की गॅस बंद करायचा आहे आणि लगेच हा वितळलेला गूळ आपल्याला या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचा आहे. ही रेसिपी बनवताना जे मी गुळाचं प्रमाण वापरले ते अगदी परफेक्ट होतं. एक वाटी आपण डिंक वापरला, एक वाटी काजू बदाम वापरलेत, एक वाटी गव्हाचं पीठ वापरले, एक वाटी सुकं खोबरं वापरले आणि एक वाटी खवा वापरला आहे. टोटल आपण पाच वाटी इथे बाकीचं साहित्य वापरले. त्यासाठी इथे मी दोन वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ वापरला आहे. हा दोन वाटी गूळ इतक्या प्रमाणासाठी अगदी परफेक्ट होतो, ना कमी ना जास्त. पण तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही दीड वाटी गूळ वापरू शकता आणि जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अडीच वाटी गूळ देखील वापरू शकता. पण जे मी इथे प्रमाण वापरले ना ते अगदी परफेक्ट होतं, अजिबात कमी जास्त यामध्ये गूळ झालेला नाही, अगदी परफेक्ट झाला. तर हे पहा आपलं मिश्रण छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला लगेच काय करायचं की एक तूप लावलेलं ताट घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे संपूर्ण मिश्रण घालायचं आहे. आता चमच्याने अशा प्रकारे याला थोडंसं आपण पसरवून घेऊयात आणि छान याला एकसारखं करण्यासाठी पहा असा डब्बा किंवा वाटी घ्यायची आणि त्याला आपल्याला असं छान स्मूथ करून घ्यायचं आहे, म्हणजे वडीला छान चकाकी येते. आता आपण जो डिंक ठेवला होता तो यावरती घालायचा आहे. मी थोडेसे काजू बदाम देखील घातलेत आणि थोडे पिस्त्याचे काप होते माझ्याकडे, ते देखील मी यावरती घालून घेतले. आता परत आपण याला हलक्या हाताने असं प्रेस करून घेऊयात, म्हणजे त्या घातलेला सर्व सुकामेवा याला छान चिकटून राहतो. तर इथे आपलं मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. आता आपण याला पाच ते सात मिनिटे असं साईडला ठेवून देऊया, जेणेकरून हे छान सेट होईल. आता सहा ते सात मिनिटानंतर आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्यात. मिश्रण आपलं हलकंसं सेट झालं, पूर्णपणे अजून सेट झालेलं नाही. अशा वड्या आपण सुरुवातीला कट करून घेतल्या ना तर त्यानंतर आपल्याला अगदी सहज काढता येतात, तुटत नाहीत. त्यासाठी आपल्याला अगोदर असं मिश्रण कट करून घ्यायचं आहे. थंडीमध्ये पहा बऱ्याच स्त्रियांना अंगदुखी असते, हाडांचं दुखणं असतं, कंबरदुखी असते. त्या प्रत्येक स्त्रीने ही स्वतःसाठी रेसिपी ट्राय करावी. ही रेसिपी बनवून ठेवायची आणि रोज सकाळी यातली एक वडी खायची, म्हणजे मग आपल्याला दिवसभराची एनर्जी तर मिळतेच आणि या वड्यामुळे आपल्याला जे काही थंडीत होणारे दुखणे आहेत किंवा आजार आहेत ते सुद्धा दूर राहतात. तर पहा अर्धा तास मी याला छान सेट करून घेतलं आहे. आता आपण याच्या वड्या काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता खूप मस्त आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत, अगदी सहज निघतात, अजिबात कडक होत नाहीत किंवा जास्त मऊही पडत नाहीत. पहा परफेक्ट आपल्या इथे डिंक पाक तयार झालेला आहे. तुम्ही याला डिंक पाक म्हणू शकता, डिंकाची वडी म्हणू शकता किंवा डिंकाची बर्फी म्हटलं तरीही चालेल. तर पहा खूप सुंदर हलकी खुसखुशीत आपली ही वडी तयार झालेली आहे. तर ट्राय करून पहा, रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. आवडली तर लाईक शेअर करा. तर लवकरच भेटू आणखी एक अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.